हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळची अशी छान अशी सुरुवात झालेली आहे, कारण दिवस एवढा छान सुरू झालाय ना की मस्त वाटतंय. आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर अशी सुंदर झाडं बघितल्यावर दिवस तर ऑब्व्हियसली चांगलाच जाणार असतो आपला. आणि छान अशी टवटवीत फुलं बघितल्यावर ना मला तर एवढं छान वाटतं, खूप छान वाटतं. सुंदर सकाळ झाली असं फील आपलं फुलं देतात, आपली झाडं आपल्याला देतातच खरं. आणि आता झाडं लावल्यापासून मला खूप जास्त बरं वाटतं आणि जरा फ्रेश फ्रेश वाटतं सकाळ सकाळ. काय माहिती काय, पण पहिल्यापेक्षा जास्त मला फ्रेश वाटायला लागले आता. आता हे जरा तेल बनवायचं आहे मला केसांचं, त्याच्यामुळे कोरफडचं पान काढून घेतलं. आणि आता मी रोजचं हे काम करणार आहे, तुम्हाला हे रोजच व्हिडिओमध्ये दिसेलच बरं का, कारण थोडीशी मला झाडांकडे सतत लक्ष देणं गरजेचं आहे, कारण माती वेगळी असल्यामुळे मला थोडीशी त्यांना जरा काळजी वाटते की लागतील की नाही. पण मी शक्यतो माझं होईल तेवढं 100% त्यांना देणार आहे. जर जी काही सुकलेली झाडं आहेत त्याच्यावर पण मी बघते, विचार करते ते कुठं लावायचं, कारण माझ्याकडे लावायला झेंडूची जी छोटी छोटी रोप आहे ती लावायला कुठं जागा नाहीये. विचार करते ह्याच्यामध्येच कुंडीमध्ये लावीन का, बघूयात काय होतं ते. सकाळचा नाश्ता वगैरे झाला, हेवीच जरा नाश्ता होता, परोठे बनवलेले नाश्त्याला, त्याच्यामुळे शरूला वगैरे आम्ही सगळ्यांनी तेच खाल्ले. आणि त्याला दुपारी मी खरं तर 3 टाईम जेवण आणि 2 टाईम फ्रूट्स वगैरे असं काहीतरी स्नॅक्स असं काही ना काहीतरी देत असते. तर त्याला हे वॉटरमेलन खूप जास्त आवडतं, मग ते त्याच्यासाठी आणलेलंच असतं. जेव्हा आपण शॉपमध्ये जाईल तर तो एवढा गोंधळ घालतो, ते तिथं बघतो आणि ते त्याला घ्यायचंच असतं आणि ते घेतल्या घेतल्या खायचं असतं खरं तर त्याला. पण आम्ही ते खूप जास्त थंड असतं त्याच्यामुळे त्याला देत नाही, मी लपवून ठेवते ते खरं तर, आणि दुसऱ्या दिवशी त्याला देते. आता त्याला झोपी घालणार आहे आणि झोपल्यानंतर मला हे सगळं काम करायचं होतं, म्हणून पहिल्यांदा त्याला झोपवलं. आणि छान तो झोपल्यानंतर बघू आता किती वेळ झोपतो त्यावर डिपेंड आहे माझं किती काम होणार. कारण आता परवाच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता माझ्याकडे, तर मग त्याच्यासाठी काहीतरी तयारी करायची चालली आहे. खरं तर पहिल्यांदाच अरेंज करते ना हळदी कुंकू, त्याच्यामुळं खूप जास्त प्रेशर आणि विचार खूप आहेत डोक्यामध्ये की बनवू तर काय बनवू आणि कसं बनवू, काय काय करावं लागेल त्याने छान दिसेल, असं सगळे विचार डोक्यामध्ये चालू आहेत. पण होत अजून काहीच नाहीये माझं, नुसता विचारच चालू आहे काय काय करायचं. बघूयात आता कसं बनतंय काय माहिती नाही. पण हे मी 3 कलरचे कार्डशीट पेपर आणलेले आहेत आणि थोडंफार ते लागणार त्याला सामान, आणि त्याचे मला पतंग वगैरे बनवायचा असा विचार करते, कारण संक्रांत म्हणलं की पतंगाचं तर डेकोरेशन असतंच असतं सगळीकडे, आणि मला पण ते करायचं होतं, कारण मला माझं पहिलं हळदी कुंकू आहे तर सगळीकडे असतंच, तर मला पण ते करायचंच होतं. आणि आपल्या घरी बघा फंक्शन असलं की आपला काहीतरी वेगळाच उत्साह असतो, तसाच माझा पण होता, पण विचार खूप जास्त होते, त्याच्यामुळे मला कन्फ्यूज एवढं झालेलं की म्हटलं चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घेऊयात, कारण मी सकाळी नाश्ता केल्यानंतर परत काहीच खाल्लं नव्हतं. मग दुपारी थोडेसे चिप्स खाल्ले आणि त्याच्यानंतर थोडी कामाला लागले. आणि हे मी बनवलं होतं, पण त्याचे जे शेपूट होतं ते मला खूप जास्त लहानच वाटत होतं, त्याच्यामुळे कळेच नाही चिटकू की नको. आणि त्यात फेविक्विक होतं चिटकवायला, फेविकॉल असं तर पटकन चिटकतं, फेविक्विकमुळे ते थोडंसं पकडून बसावं लागत होतं आणि थोडा वेळ झाला की त्या फेविक्विकच्या डबीतलं फेविक्विक पण सुकून जायचं. त्याच्यामुळे एवढं इरिटेट झालेलं ना, खरं तर 2-3च बनवायचे होते, मला थोडेसेच लागणार होते असा विचार केला तर थोडंसंच लावेन, जास्त काय लावणार नाही. आणि पण तरी पण तेही नीट होत नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं आता कोणतरी हेल्पला असतं, म्हणजे सांगण्यासाठी तरी कमीत कमी देण्यासाठी असेल ना, विचार तरी असेल तर कळतं. कारण मी जास्त कुठं गेलेली पण नाही हळदी कुंकवाला, त्याच्यामुळं, कारण मुंबईमध्ये होते त्यावेळेला कधीच ऑफिसमधून सुट्टी नसायची अशा वेळेस, आणि कधी जास्त कुणाच्या ओळखीच नव्हत्या आणि कुणाच्या घरी जाणं येणं होतच नाही. त्याच्यामुळे कधीच मला असा प्रसंग आला नाही की कुणाचं डेकोरेशन बघावं आणि काय आपल्याला समजेल असं असं काहीच नव्हतं. आणि करत करत बसले, पण 10 मिनटं पण मला म्हणजे 10 मिनटंच केलं असेल मी, अर्धा तास तर विचारातच गेला सगळा. आणि अर्ध्या पाऊण तासात तर शरू उठला लगेच. आणि आता काय करायचं मग, त्याला खिचडी तर मी अगोदर बनवून ठेवली होती, अंडा खिचडी बनवली होती. आणि त्याला उठल्यानंतर भूक लागली होती, कारण त्याने सकाळी नाश्ता केला, त्यानंतर फक्त वॉटरमेलनच खाऊन झोपलेला. मग वॉटरमेलन ते सगळं खाऊन झोपला. म्हणलं ते जास्त फ्रुट्स कसे पोटात जास्त वेळ टिकत नसतात, ते सूमध्ये लगेच निघूनच जातात मुलांचं, असं काही हेवी राहत नाही पोटात. आणि तो लगेच उठल्यामुळं मग मला ते सगळं गुंडाळून ठेवावं लागलं, कारण त्यांना परत एवढा त्याचा पसारा मांडला की काय ते काय करूनच देत नव्हता, सगळे कागद वगैरे फाडायला लागला, सगळे तुकडे तुकडे सगळीकडे. त्याच्यापेक्षा ते उरकून ठेवलं सगळं, म्हटलं चला ते निवांत संध्याकाळी करूयात. आता आता तर तो काही तो दिवसभर झोपणारच नव्हता, त्याच्यामुळे मला ते संध्याकाळीच करायचं होतं. अंडा खिचडी बनवली होती, तर छान असे मी जे खिचडी बनवते ना अंडा खिचडी, आता मी ह्याच्यामध्ये सगळंच टाकलं होतं, पालक टाकलाय, टोमॅटो, कांदा वगैरे टाकलेला आहे आणि सगळ्या मिक्स डाळी टाकलेल्या आहेत, भात आणि त्याच्यातच अंड टाकते मी, ते उकडून निघतं त्याच्यामध्ये. ही खिचडीची रेसिपी ना मी तुम्हाला एकदा शेअर करेन, कारण मी ही अंडा खिचडी आहे ना, हा जो प्रकार आहे त्याचं मी सगळं मिश्रण तयार करून ठेवते, ते फक्त वॉश करायचं आणि ते त्यात तुम्हाला जे हवे ते व्हेजिटेबल्स तुम्ही टाकू शकता आणि काही तुम्हाला आवडेल ते टाका. आणि ते बी खिचडी बनवायची खूप छान लागते, मुलांच्यासाठी तर पौष्टिक आहेच आणि आपल्याला पण खूप छान लागते खायला, आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करायचे. तर कशा कशा मी डाळी टाकते, प्रमाण कसं आहे ते मी तुम्हाला नक्कीच कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. संध्याकाळी भाकरी करायच्या होत्या, कारण काल चपाती झालेली, तर रोज रोज चपाती नाही खाऊ वाटत सकाळ संध्याकाळ असं. सकाळी पण चपात्याच झाल्या, मग आता संध्याकाळच्या वेळेस भाकरी करायची होती. तर अळूची वडी काल बनवली होती, तुम्ही पाहिलीच असेल. तर त्या अळूच्या वडीची भाजी बनवली आणि थोडं तिखट असं थोडंसं वरण बनवलं ह्याच्यासोबत खाण्यासाठी. आता अळूच्या वडीची भाजी मला दाखवता आली नाही आज, कारण खूप जास्त गडबड होती आणि मला ऐन त्या वेळेस मला एक समजलं की आता माझं हळदी कुंकवाचा जो प्रोग्राम आहे तो थोडासा अलीकडे येतोय, त्याच्यामुळे माझं ते एक माझ्या डोक्यात सतत चालू होतं की मी आता काय करू की माझं हळदी कुंकवाचं सगळं मॅनेज होईल. कारण अजून माझी खरेदी कशी म्हणायला गेलं तर 50%च्या वर खरेदीच बाकी होती, सगळं करायचं. तिकडे भाकरी करत करत बघा माझी भाकरी खूप छान फुलते बरं का आता, कारण अगोदर मला भाकरी यायची नाही, पण आता खूप छान येते. आणि मिक्स डाळीची मिक्स पिठांची भाकरी आहे, ते पीठ मी कसं कसं केलेलं आहे ते पण मी तुम्हाला एक वेळ शेअर करेन. आत्ता ना व्हिडिओमध्ये खूप आत्ता खरं ना माझी खूप गडबड चालू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते गोष्टी जास्त शेअर केलेल्या नाही आहेत. पण मी त्याच्यामध्ये नाचणी सगळं काही मिक्स केलेलं आहे, नाचणी, बाजरी, ज्वारी, तांदूळ सगळे काही पिठं मिक्स आहेत आणि त्याचे मी भाकरी बनवते, जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच हेल्दी असते, मुलांना पण, मुलाला पण देऊ शकता तुम्ही. आता मी शरूसाठी ना इकडं आता हा दुसरा दिवस आहे खरं तर, एका दिवसाचं जास्त काही मी शूट केलं नाही त्या दिवशी, कारण शरूने झोपायला पण खूप वेळ लागला, त्यामुळे संध्याकाळी मला काही करता आलं नाही. आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळी मी शरूसाठी एक उपमा बनवते असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये मी कांदा, गाजर, टोमॅटो टाकलेला आहे आणि ते सगळं उपमाला जशी फोडणी देतो तशी फोडणी द्यायची सेम. हळू हवं तर तुम्ही थोडासा लसूण तिखट हवं तर घालू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडेसे पोहेही टाकायचे भिजवून आणि भाजलेला थोडासा रवा घालायचा आणि मिक्स असा उपमा आहे, मुलांच्यासाठी खूप जास्त हेल्दी आहे. जर 10 महिन्यांच्या पुढचे मुलं असतील ना तर त्यांना खूप जास्त असा लपतपा असा बनवा आणि त्यांच्यासाठी द्या, सगळ्यांनाच हेल्दी आहे. 10 महिन्याच्या पुढे तुम्ही सगळ्यांना देऊ शकाल आणि छान आहे तो खाण्यासाठी.
तर चला आता बाहेर निघालोय. झालंय काय की आम्ही haldikunku शुक्रवारी करणार होतो आणि अचानकपणे आमचा प्लॅन चेंज झाला आणि आम्ही उद्या करणार आहोत haldikunku. तर त्याच्यासाठी म्हणून आता एकदम खरेदीला जावं लागतंय आणि जे जे काय सामान राहिले ते सगळं आता पटकन घेऊन येणार आहे. काय काय घेऊन येते ते आल्यावर तुम्हाला दाखवीन किंवा प्रिपरेशन सगळी आज करावं लागणार आहे. खूप गडबड झाली आहे त्या मोक्यावर आता माझी. आणि करायचं आहे काहीतरी वेगळा प्लॅन आहे, बघू तो ठरतो की नाही माहिती नाही. फ्रायडेचा एक वेगळा प्लॅन ठरला आहे पण तो ठरतो की नाही माहिती नाही, बघूयात आता काय होतं ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आता मी सगळं ते खरेदीसाठी म्हणून चाललेली आहे. तर इकडे बघा शरू आणि तयार आहे जायला, चला.
तर जाता जाता काय झालं माहिती आहे का की एक क्रॉस गाडी जिकडून आता तुम्हाला दिसते व्हाईट गाडी तिकडून गेली, तर तिकडून आली आणि हे जे डिलिव्हरी बॉय होता त्याला एवढ्या जोरात धडक दिली ना, तो असा गाडी पडली खाली आणि तो जरासा उडून बाजूला गेला. तर ही गाडी जी दिसते ते अशीच तिकडून गाडी एकदम फास्टमध्ये आली आणि ही जी त्यांची गाडी दिसते तुम्हाला डिलिव्हरी बॉयची, ही गाडी खूप जड असते खरं तर, एकट्या माणसाला अशी पडली तर गाडी उचलायला व्यवस्थित येत नाही. आणि तो पडला आणि तो पडला ते पडला आमच्या समोर ते झालं आणि तो जो ड्रायव्हर होता तो थांबला सुद्धा नाही बिलकुल, अजिबात जराही त्यानं बघितलं ना. अशा इकडून या गाड्या येत होत्या आणि जराही मागं त्याने वळून बघितलं नाही, तो असाच निघून गेला. हेच बघून मला एवढं हे वाटलं, वाईट वाटलं की म्हणजे बाबा अशी पण लोक असतात, इकडं सुद्धा आहेत जे म्हणजे सगळीकडे सारखीच असतात लोक, हे मला तेव्हा कळालं.
चल.
चला आता आज घरी आलोय, काय काय सामान घेतलंय तुम्हाला काय दाखवता आलं नाही कारण माझी खूप गडबड आहे. आणि सगळं काही तुम्हाला पुढे आता जे हळदी कुंकूचा vlog असेल त्याच्यामध्ये मी सगळं सांगेनच.
दप्तर आण. आण. ती राहू दे, ती सोड. ती.
ती सोड. हा, ती घेऊन ये. ही घेऊन ये ही.
तुझे पिवळे आहेत ना, त्याच्यात ते पण लावायचं.
गाडी नाही ही.
आता जरा उठून दिसते का?
ही घेऊन ये.
दुपारी काय झालं, फक्त मी पतंगाचे शेप वगैरे बनवून ठेवले होते, पण आता जे त्याला डोळे वगैरे लावतो आपण जे गोल सर्कल वगैरे, तसं काही मी लावलंच नव्हतं त्याला. आणि ते सगळं आम्ही आत्ता बनवत बसलेलो. खरं तर मी गुरुवारी सुट्टी होती यांना, म्हणून गुरुवारी बनवायचा विचार केला होता सगळं. आणि मग शुक्रवारी मग निवांत कार्यक्रम होईल आपला व्यवस्थित, असा माझा प्लान होता. पण तसं काही झालं नाही. आमचा अचानकपणे शुक्रवारी थोडासा बाहेर फिरायला जाण्याचा प्लान ठरला, त्याच्यामुळे हा प्रोग्राम आम्हाला गुरुवारी शिफ्ट करायला लागते. त्याच्यामुळे सगळी खरे तर ही गडबड आहे. आणि शुक्रवारचा पण blog तुमच्यासाठी खूप छान असा सुंदर blog येणार आहे. इकडं आम्ही एका लोकेशनला व्हिजिट करणार आहे, ते काय आहे कोणतं आहे हे तुम्हाला नक्की ते पुढच्याच ब्लॉगमध्ये सांगेन मी. हळदी कुंकवाच्या ब्लॉगमध्ये एंडला तरी सांगेनच की आम्ही कुठं जाणार आहोत काय आहोत ते तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये मेन्शन करेन, म्हणजे तुम्हाला पुढचा blog बघायला इझी जाईल. तर चला मग आता डेकोरेशनची तयारी सगळी करून घेते. शरू पण आज काही झोपायचं नावच घेत नाही तो, कारण आम्ही एवढं कामात आहे पण त्याला त्याच्यामध्ये पण मस्ती करायची आणि त्याच्यामध्ये सगळ्या कामांमध्ये त्याला स्वतः आपण हवंच आहे, अशा पद्धतीनं त्याचं चाललेलं आहे.
त्याला दाबून धरायचं असते जरा, हे फेविकॉल असं होतंय त्या फेविक्विकने, जरा असं दाबून धरायला लागतं असं. थांबा तिकडं बंद. दुसरं कुठं?
इथे
नाही, ते नाही. हे बाळा, हे नको बाबा खराब करू. अय्या,
इथे.
नाही, ते नाही. हे बाळा, हे नको बाबा खराब करू. अय्या, त्याला पण तोडलं त्यानं. चिटकवायला. चिटकवत हातात घेऊन उभं राहण्यापेक्षा जरा.
एवढा बारीक चिटकवतो.
आता वाजलेले तर रात्रीचे 11 बरं का, आणि आम्ही एवढा वेळ जेवायचं तर कधीच थांबत नाही, पण ऐन त्यावेळच्या या प्रोग्रामने आज आमचा दिवस जरासा चेंजच केलाय खरं तर. आणि आता मी यांना विचारते की बरोबर लोकेशन आहे का, म्हणजे बरोबर वाटतंय का, तर बघा
आता हा झालाय फायनल लुक. मस्त वाटतंय ना? हळदी कुंकू जरा तिरकं लागलंय का? हाईट थोडी खाली पाहिजे ना अजून?
नाही नाही, वरती नको, खाली खाली, कारण तिथं बसणार आहे ना. असू दे. हळदी कुंकू जरा तिरकं वाटतंय अहो, मला लागलेलं. हां असं पाहिजे. ती वरची पिन काढून जरा इकडं घेतलं तर, इकडं म्हणजे वरच्या वरची फक्त टाचणी काढा आणि थोडंसं इकडं सरकवून घ्या.
चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. उद्याचा व्हिडिओ जो असणार आहे तो पूर्ण हळदी कुंकाचा व्हिडिओ असणार आहे आणि खूप छान मजा मस्ती असणार आहे त्याच्यामध्ये, तुम्ही खूप एन्जॉय कराल. तर व्हिडिओ पुढचाही बघायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय बाय.